Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाची हाक दिली आहे. आज त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. यावरूनच आता ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर सडकून टीका केली आहे. यावेळी त्यांनी मराठा आरक्षण, राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती आणि भाजपाच्या भूमिकेवर अनेक प्रश्न उपस्थित केले. संजय राऊत यांनी नुकताच पत्रकार परिषदेत संवाद साधला. त्यावेळी त्यांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर भाष्य केलंय. आमची अपेक्षा होती की देशाचे गृहमंत्री आझाद मैदानावर जातील, त्यांना दिलासा देतील, तोडगा काढण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांना मराठा बांधवांकडे जाऊन त्यांचं दुःख ऐकण्यास वेळ नव्हता, अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. मुंबई आणि एम एम आर क्षेत्रातील प्रचंड विकास कामांमुळे लोकांना दिलासा मिळत आहे. आता महापालिकेत ही महायुतीचीच सत्ता असावी अशी लोकभावना आहे. आपल्याला विजयाची हीच संधी आहे, असा कानमंत्र केंद्रीय गृहमंत्री शहा यांनी शनिवारी मुंबईतील भाजप नेत्यांना दिला. शहा यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री आशिष शेलार, मंत्री मंगलप्रभात लोढा आणि मुंबई अध्यक्ष आमदार अमित साटम यांची एक तास बैठक घेतली. मुंबई महापालिकेत लोकांना बदल हवा आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे नेतृत्व तुमच्याकडे आहे. मुंबईच्या विकासासाठी केंद्र सरकार पाठीशी आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडे आहे, त्यापेक्षा मजबूत नेटवर्क तुमच्याकडे असले पाहिजे, असंही शहा यांनी बजावलेल्या माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्यात साक्षरतेच्या बाबतीत सर्वात शेवट असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्यातील आदिवासींच्या शिक्षणाचा प्रश्न सुटता सुटेना अशी अवस्था आहे. रस्ते पूल नसल्याने विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन शाळेत जावं लागत असल्याचं चित्र पुन्हा एकदा समोर आलंय. अक्कलकुवा तालुक्यातील मालीअंबा येथील तीन पाड्यातील विद्यार्थ्यांना एक नव्हे तर तब्बल दोन नद्या पार करून शाळेत जावं लागतंय. त्यासाठी पालकांनाही धोका पत्करून आपल्या बाळांना खांद्यावर घेऊन नदी पार करण्याची कसरत करावी लागत आहे.
शुक्रवारी जास्त पाऊस पडल्याने आझाद मैदानात चिखलाचं साम्राज्य झालं होतं. शनिवारी त्या चिखलात बसून काहींनी आंदोलन केलं. चिखलावर उपाय म्हणून खडी टाकण्यात आली, मात्र आयोजकांनी आणलेली खडी टाकण्यासाठी विरोध केला. महापालिकेने वेळेवर खडी टाकणे गरजेचे होते असं आंदोलकांचं म्हणणं होतं. त्यामुळे पंधरा वीस मिनिटे खडी टाकण्यास आंदोलकांनी विरोध केला. दरम्यान व्यासपीठाची जबाबदारी सांभाळणाऱ्या वीरेंद्र पवार आणि इतरांशी चर्चा केल्यानंतर खडी आणण्यात आल्याची माहिती अरुण काकडे यांनी दिली आहे. विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनापासून भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जोरदार लक्ष्य केला. त्यानंतर आता गेल्या काही दिवसांपासून सांगलीत भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरूच आहे. हिंमत असेल तर आमदारकीचा राजीनामा द्या आणि माझ्या विरुद्ध निवडणूक लढा असं आव्हान गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटील यांना दिलं होतं. आता जयंत पाटील यांनी पडळकरांच्या आव्हानाला जोरदार प्रत्युत्तर दिलंय. माझा प्रॉब्लेम असून मी मंगळसूत्र चोरणाऱ्यांच्या विरोधात लढत नसल्याचा पलटवार जयंत पाटील यांनी केला. त्यामुळे आता सांगलीतील राजकारण आणखीनच तापल्याची शक्यता आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे गेल्या तीन दिवसापासून मुंबईच्या आझाद मैदानात उपोषण करत आहेत. महाराष्ट्रभरातून हजारो आंदोलनकर्ते मुंबईत शुक्रवारी दाखल झाले असून त्यांचा सरकार विरोधात रोष वाढताना दिसतोय. आम्हाला राजकारण नको तर आरक्षण हवंय, मात्र मुख्यमंत्री राजकारण करत असून आरक्षण देण्यास टाळत आहेत असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला. दुसरीकडे आरक्षणाच्या मागणीवरून पवार विरुद्ध पवार सामना पाहायला मिळाला. आरक्षणाच्या प्रश्नावरून शरद पवार यांनी दिलेल्या सल्ल्यावरून अजित पवार यांनी प्रत्युत्तर दिलं. आम्हाला खोलात जायला लावू नका असं म्हणत अजित पवारांनी अप्रत्यक्षपणे शरद पवारांवर टीका केली आहे. आंदोलन सुरू असताना शुक्रवारी दुपारपासून सुरू असलेल्या पावसाने रात्रीही जोर धरला. आझाद मैदानात चिखलमय झालेल्या जागेत काहींनी तग धरला तर काहींनी मिळेल तो आडोसा घेतला. आंदोलकांचा नाचत जल्लोष शनिवारीही आंदोलनास परवानगी मिळाल्याने परतीचा मार्ग धरलेल्यांनी परत आझाद मैदान परिसरात दाखल झाले. त्यांनी मिळेल त्या ठिकाणी आपली वाहने पार्क केली. त्यातच दाटीवाटीने रात्र काढली. शनिवारीही पावसाने हजेरी लावली, पण आंदोलनकर्त्यांचा उत्साह कायम होता. आंदोलनाच्या सलग दुसऱ्या दिवशीही हलगीचा ताल आणि झांजेच्या झंकारावर आंदोलक नाचत जल्लोष करताना दिसला. गणेश उत्सवाच्या बंदोबस्ता पाठोपाठ सलग दुसऱ्या दिवशी मराठा आंदोलनासाठी मुंबई पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. रविवारीसाठीही पोलिसांनी त्यांना परवानगी देण्यात आल्याचं समजतंय. मोठ्या संख्येने मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले होते. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पोलिसांनी सुट्टीवर गेलेल्या सर्व पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना तातडीने सेवेत रुजू होण्याचे आदेश दिले. तसेच पोलिसांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या. मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानात उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी दुसऱ्या दिवशीही सर्व पक्षीय नेते आले होते. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शुक्रवारी रात्री भेट घेतली होती, तर शनिवारीही दुपारी त्यांनी जरांगे यांची भेट घेऊन प्रकृतीची चौकशी केली. यावेळी दानवे यांनी फोनवरून उद्धव सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जरांगे पाटलांसोबत संवाद साधला. हॅलो, मी उद्धव ठाकरे बोलतोय. मुंबईत इतक्या मोठ्या संख्येने मराठा समाज आल्याचं पाहून अचंबित झालो. सरकारने तुमच्या मागण्यांवर विचार करायला हवा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मुंबईत एकवटलेल्या मराठी बांधव आरक्षणासाठी संघर्ष करत आहे, त्यांना पूर्ण सहकार्य करण्यात येईल, असं उद्धव ठाकरे यांनी सांगितल्याची माहिती जरांगे पाटील यांनी दिली आहे. सातारा संस्थान व हैदराबाद गॅजेटच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देत असल्याचं तत्काळ जाहीर करा. जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार देऊन त्यांच्या हातातून प्रमाणपत्र द्या. मराठा समाजाला कुणबी घोषित करा. शनिवार रविवारच्या आत काही झाले नाही तर महाराष्ट्रातील एकही मराठा घरात दिसणार नाही. कायदा करण्यासाठी मुंबईत विधान भवन, विधानसभा, विधान परिषद अस्तित्वात नाही का, असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी शनिवारी सरकारला केलाय. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.